दिनांक पंधरा रोजी त्रिपुरारी पौर्णिमाचा औचित्य साधून भव्य तुळशी विवाह सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. एक डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस सात दिवस पंडित श्री प्रदीपजी मिश्रा सिहोरमाले यांच्या मधुर वाणीतून श्री शिव महापुराण कथा होणार आहे. कथेचं ठिकाण भगवान महावीर उद्यान, करवंद रोड, शिरपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, महाराष्ट्र इथं होणार आहे. श्री शिव महापुराण कथा उत्सव समितीतर्फे कथास्थळावर दीपावली सणानिमित्त भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला होता. दिनांक पंधरा रोजी सायंकाळी या उत्सव समितीतर्फे भव्य तुळशी विवाह सोहळा हा उत्सव साजरा करण्यात आला असून या कार्यक्रम प्रसंगी चार ते पाच हजार शिवभक्त महिला व पुरुष बालगोपाल उपस्थित होते. यावेळी प्रथम कृष्णा व्हॅली येथील गणपती मंदिर येथून गोपाल कृष्ण भगवान यांची वरात डीजेच्या तालावर मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात काढण्यात आली. एकावन्न विवाहित जोडपे तुळशी विवाह पूजेसाठी विराजमान होते. तुळशी विवाहापूर्वी दुर्गा माता तांडव नृत्य सादर करण्यात आले असून भगवान शंकर पार्वती व श्रीकृष्ण रुक्मिणी यांची वेशभूषा करून तुळशी विवाह कार्यक्रम संपन्न झाला. नंतर उपस्थित शिवभक्त महिला व पुरुष बालगोपाल यांनी महाप्रसाद भंडाऱ्याचा आस्वाद घेतला. सर्व शिवभक्तांसाठी एक महत्त्वाची सूचना, satpuda parisar news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण श्री शिव महापुराण कथा उत्सव समिती शिरपूरद्वारे स्वयंसेवक साठी काही सूचना मार्गदर्शन कार्यक्रमाचं नियोजन असतील ते satpuda parisar news channel मार्फत सेवा पुरवण्यात येणार आहे.
तुमच्या माध्यमातून समजावून सांगितली तर त्यांनी सांगितलं की आतापर्यंत फक्त कथास्थळी फक्त कथा व्हायची, भक्त यायचे, कथा करून ऐकून चालले जायचे. पण शिरपूर एकमेव असा आहे की जिथं आपण खूप मोठा भूमिपूजनाचा कार्यक्रम केला, त्याच्यानंतर दीपावलीचा लक्ष लक्ष दीपांनी सजवून आपण इथं खूप मोठ्या दिव्यांचा श्री शिवाय नमस्तुभ्यम असं आपण लिहिलं, स्वस्तिक लिहिलं आणि ते दिव्यांनी उजवून टाकलं. तो दुसरा कार्यक्रम केला आणि आपण हा तिसरा कार्यक्रम आज हा पौर्णिमाचा करतोय. याला फक्त आणि फक्त शिरपूर अपवाद आहे. आपण हे एवढे मोठे कार्यक्रम करतोय, अन्यथा कुठेही इतके मोठे कार्यक्रम होत नसतात. मी आलेल्या सर्व आता इथं नवरदेववाले कोण आणि नवरीवाले कोण हे मला समजेल असं झालंय इथं, बरोबर आहे ना? वाले नवरीवाले कोणीच नाही असा पहिला हा सोहळा होतोय. बोला श्री शिवाय, श्री शिवाय, हर हर बोला हर हर.
धन्यवाद. आता पुढच्या मी पुरोहितांकडे सोपवतो. आपलं सहकार्य असंच आम्हाला मिळत राहील. आपल्या शिरपूर शहरातील सुप्रसिद्ध व्यापारी श्री व्यावसायिक श्री राजेश चौधरी यांनी आपल्या समितीला एक लाख एक्कावन्न हजार रुपये देऊ केले आहेत. त्यांचं आपण सर्वांनी समितीच्या वतीनं परत टाळ्या वाजवून त्यांचा आभार मानूया. सर्वांकडनं मदत मिळते, पण ती तीस तारखेच्या आत आपल्याला पोहोचवायची आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय. धन्यवाद.